Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ ते सलगरे मार्गावर असणाऱ्या हिंगणगाव येथील अग्रणी नदीवरील जुन्या पुलाचा काही भाग कोसळल्याची धक्कादायक घटना रविवारी घडली. गेल्या 2 दिवसांपासून सलग सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर आज पुलाचा एक भाग कोसळल्याने वाहतुकीसाठी मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. खूप जुना हा पूल असल्याने या पुलाचे काम नवीन होणे गरजेचे असताना देखील दुरुस्तीचे काम वेळेवर पूर्ण झाले नाही. त्यामुळे अशी दुर्घटना घडली आहे. आता या मार्गावरील नागरिक, प्रवासी तसेच शेतकरी वर्ग यांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागणार असून तातडीने नवीन पुलाचे काम हाती घेण्याची मागणी स्थानिकांतून होत आहे.